मम्मीचा स्वयंपाक झाला, दोन्ही भावजया दोन्ही भाऊ शेतामध्ये, मम्मी घरी असते. इकडे बघा उन्हाळ कांदे लावलेले, किती सुंदर कांदे लावा लागत. कसं खाली पाहावी इकडे नाही तर बोटं कापून. एवढं कुठं लाजत असतं वय? तू काय पोरगी काय पोरीच्या जन्माला नाही आलं, तू पोरात जन्माला आलाय. एका वेळीत बसले दोघं जण आणि म्हणतात डोळ्याला पाणी येत नाही. बघा इकडे एवढे कांदे सडले. हाय नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या या गावाकडच्या ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. इकडे सगळे चिल्लर आंघोळ करताय, पण ते काय दाखवत नाही मी तुम्हाला. <laughs> मम्मीचं चालू आहे आंघोळ घालायचं, सगळ्यांना सोबत आंघोळ घालती मम्मी. भावाचे दोन मुलं आणि एक प्रांजल, तिघं तिघं जण आंघोळ करताय. एवढ्या मोठ्या दगडावर चौघ जण बसून आंघोळ करताय. चला आता आम्ही ना, भाऊ आवाज देतोय तिकडून, कांदे काढायचं चालू आहे त्यांचं. चला कांदे बघायला जाऊ आपण कसे. मम्मीचा स्वयंपाक झाला? मम्मीचा स्वयंपाक झाला, दोन्ही भावजया दोन्ही भाऊ शेतामध्ये, मम्मी घरी असते. मम्मीचं चालू आहे काम. आता आम्ही पण जातोय शेतामध्ये. कसे कांदे, लाल कांदे काढायचं काम चालू आहे वहिनीचं त्यांचं. मस्तपैकी नाश्ता पाणी करून वहिनी त्यांच्या सगळ्यांची नजर माझ्याकडे. काय बोलता माई, मला माई म्हणत्या वहिनी त्या. मक्का चाललंय मस्त वावरात, शेतात वावरात. कशाला मागचा कॅमेरा, मी आहे की पुढं. मक्का मक्का तर मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवली होती ना. इकडं आहे उन्हाळ कांद्याचं रोप, लाल कांदे, लाल कांदे काढायचं चालू आहे. मस्त मस्त. कोणाला पाहिजे असेल तर ऑनलाईन ऑर्डर करा, कांदे मिळून जातील. <laughs> वहिनी हसू राहिल्या. इकडे बघा उन्हाळ कांदे लावलेले, किती सुंदर कांदे लावा लागत. कसं वाटतंय मग शेतात? कसं आहे आमच्या पप्पांचं शेती? एक नंबर शेती आमच्या पप्पांची. हा हो का, इकडे आमचे सगळे भाऊ भाऊजाई बघा कसे तोंड बांधून घेतले. तोंड मोकळे करा, फोटोमध्ये यायचं ना, स्पेशल बोलून घेतलं. आता तोंड मोकळे करा, तोंड बांधून घेतलेले. इकडे बैल आहे बघा पप्पाचे, दोन बैल. इकडे कांदे काढताय वहिनी त्या.
भावाची गाडी गेली आहे बघा, चुलत भावाची गाडी आहे. बघितलं वरती हात करतोय. तर चला कांदे कापताय बरं का वहिनी, तुम्हाला आता मी बॅगच्या कॅमेऱ्याने सगळे दाखवते. हो तोंड सोडा, तोंड सोडा म्हणलं ना.
नका.
बघू दे जरा आमच्या त्यांच्याकडे आपण जाणार आहे.
तिकडे जा बाहेर, त्या वहिनीकडे जा.
तुम्ही तोंडा सोडा,
यायला आवाज आहे का तिकडं?
तोंड सोडा, तोंड सोडा.
तुम्हाला बोलायला पाहिजे तिकडं.
अहो तोंडाचं काढा की जरा, जरा पाहू द्या की कसे आमच्या मोठ्या वहिनी.
हा पाहिलं
हे बघा खाली पाहावी इकडं, नाही तर बोटं कापून. हां
काय म्हणते भाऊ?
कांदे कापी द्या, कापू लागू का?
नका नका नका
काहून कापू लागते ना?
नका नका.
का बरं? हे का कांदे सर इकडं कांदे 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 मस्त आहे ना कांदे. काय भाव आहे कांदे? कांदे काय भाव आहे?
तिकडं भावाकडे झाली विचारायला.
<laughs> तुम्हाला काय होतंय? गुदगुल्या होत आहे का? हां बघा कांदे 2000 रुपये क्विंटल चालू आहे, म्हणजे 100 किलोचं एक क्विंटल ना. इकडं आहे लहान भाऊ आहे, भाऊजाई आहे. बघा नवरीसारखं लाजतोय, नवरी राहिली साईडला, नवरदेवस लाजू लाजू आहे रे.
इकडे काऊन बाहेर गाडी
बघून घे. एवढं कुठं लाजत असतं वय? तू काय पोरगी काय पोरीच्या जन्माला नाही आला तू, पोरात जन्माला आलाय. हे बघा या वहिनी, वहिनी तोंड सोडा ना. का हो असं करता हो? आमच्या व्हिडिओला जरा तुम्ही दाखवत जा हो तोंड बिन तुमचे. हे बघा अशा पद्धतीने कामं चालू आहे. एका एका वळी जोडी जोडीनं कांदे कापी द्या. सवती सवती धरायची की वळ
कापता नाही येत नाही ना मला.
काहून? हा एका वळीत बसल्यावर काय होतं?
डोळ्याला पाणी येते.
मग भारी बाबा, डोळ्याला पाणी येत नाही. बघा एका वळीत बसले दोघं जण आणि म्हणतात डोळ्याला पाणी येत नाही. जास्त येईन उलट डोळ्याला पाणी शेजारी शेजारी बसल्यावर. हा
हा माहिती आहे तुम्ही येणार म्हणून
आम्ही येणार म्हणून माहित होतं म्हणून एका वळीत बसले वय. वा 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 वा.
एवढं लगेच जाऊन देते ते बी.
नाचले काय काय कांदे? बघा आमच्या अशी कांदे बरं का, किती सुंदर कांदे ना,
त्यांनी चांगले
लाल कांदे. भाव नाही पण
आहे ना.
काय भाव आहे
5 रुपये 8 रुपये.
तिकडे? काय सडले का ते? एवढे सडले देवा. बघा इकडे एवढे कांदे सडले. आता याला वाळून आणि वाळत घातलंय.
कापूस याचा जाते का?
कोण मी जाते ना कापूस वेचायला, मी काय वेचलं नाही का?
हा.
हां
नाही करू नाही आता.
या चल जाऊ, जाते या चल. काय 500 देशाल?
तिकडे पाय.
काय 500 देशाल मला?
500 नाही, पैसे नाही.
मग
कापूस येतायचा इकायचा आणि ते बाकीचे पैसे आणून द्यायचे.
हां हां
500 काढून घ्यायचे.
येडी दिसले काय मी तुम्हाला?
एक अद्रक काढून घ्यायचे.
काय हा अद्रक पण लय भारी आहे. पाठीमागं प्लॉट दिसतोय ना अद्रकीचा, मस्त आहे.
असे दिवस
कांदे मस्त आहे, पण सडले कांदे लय. हा
तेव्हा काय भाव आता?
मस्त आहे.
500 600.
आम्ही ते उन्हाळ कांदे नेलेले लय सडू राहिले रे,
एक वर्ष होईन ना आता परत.
पण लाल कांदे पण टिकत नाही जास्त दिवस, त्याला लगे मोड येऊ राहिले.
ये लाल नेले का?
मग दादा जवळ दिले होते ना लाल कांदे.
8 दिवसात मोड.
उन्हाळा कांद्याला मोड आले, आत्याला बी मोड आले, लाल कांद्याला पण मोड यायला चालू झाले.
दोघं द्यायला
डोंगर कुठं लावा आता आम्ही? बघा ते म्हणतात डोंगर लावून द्या आता. कोळम्यात असं कोळम्यात डोंगर लावत येत असतं का?
सांगा किती लोकायला लावले राव.
मस्त आहे कांदे. संध्याकाळी गावामध्ये ना भागवत चालू होतं, तर मंदिराचा वर्धापन दिन साजरा करण्यात येत होता. तर 7 दिवस हे होतं, भागवत होतं, 8व्या दिवशी सांगता होती. तर संध्याकाळी 7 ते 9पर्यंत हा कार्यक्रम होता. तर खूप गावातले लोक जमा झालेले होते. काही माझ्या मैत्रिणी वगैरे भेटल्या इथं, भाऊ भाऊजाई सगळे, म्हणजे डायरेक्ट ट्रॅक्टर भरूनच येत होते सगळे. तर संध्याकाळी जेवण वगैरे पण होतं, त्यामुळे मग मी पण आले. मग वहिनी त्या म्हणत होत्या चला माई चला माई बघा आमच्या गावातला कार्यक्रम. तर हे आहे जनार्दन स्वामी महाराजांचं मंदिर. तर मंदिराचा वर्धापन दिन साजरा होत होत.